नेहमी त्याच त्याच चवीचा उपमा खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर आज आपण अगदी झटपट होणारा लसुणी उपमा कसा बनवायचा ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 कप पाणी उकळवून घेऊ. अर्धा कप रव्यासाठी 2 कप पाणी पुरेसं आहे. तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, आवडीप्रमाणे हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला भरपूर लसूण घालून गोल्डन परतवून घेऊ. आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून परतवून घेऊ. अर्धा कप जाड रवा घालून लो टू मीडियम फ्लेमवरती परतवून घेऊ. उपमा बनवण्यासाठी जो आपण जाड रवा वापरतो तोच रवा घेतलेला आहे. रव्याचा रंग थोडा बदललेला आहे. गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये गरम पाणी घालून मिक्स करून घेऊ. पाव टीस्पून ड्राय रोस्ट जिरा पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेऊ. या अगोदर मी उपमा प्रीमिक्सचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उपमा छान वाफलेला आहे. 1 टीस्पून साजूक तूप घालून मिक्स करून यावरती झाकण ठेवून एखाद मिनिट वाफवून घेऊ. यामध्ये साजूक तूप घातल्यामुळे उपम्याची टेस्ट खूप मस्त लागते आणि उपमा छान फुलतो. ज्यांना पण उपमा खायला आवडत नाही ते पण आवडीने खातील असा मस्त टेस्टी नरम लसुणी उपमा तयार झालेला आहे. लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.